जेव्हा आपण ग्रामीण भागामध्ये जातो तेव्हा ग्रामीण भागामध्ये गेल्यानंतर अनेक झाडं आपल्याला पाहायला भेटतात. डोंगर झाडा, दऱ्या आणि उंच उंच झाडं असतात. ती झाडं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये ती तोडली जातात, त्याच्या फांद्या तोडल्या जातात, जेणेकरून त्या झाडांना नवीन पालवी यावी किंवा त्या झाडाची जी लाकडं असतात ती वापरण्यास घेतली जातात. तर अशीच एक घटना आहे, ती घटना घडली झाड तोडताना. त्या घटनेची संपूर्ण हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक झाड तोडणारा एक व्यक्ती पाहायला भेटत आहे. नायजेरिया साईडचा हा व्हिडिओ असल्याचं पाहायला भेटतंय आणि हा व्यक्ती झाड तोडत असतो आणि हे झाड तोडत असताना त्या झाडाला मध्येच तोडतो आणि मध्येच झाडाला तोडल्यानंतर हा आणि हे झाड जे व्यक्ती हा तोडत असतो ते झाड त्याच्याच दिशेने येतं आणि तो व्यक्ती आपल्या अंगावर पडून एका हाताने त्या झाडाला पकडतो, त्यानंतर पुन्हा खाली वाकतो आणि हे झाड मागे जातं. परंतु झाड मागे गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्याची साल असते ती अडकते, ती पाठी वाकडी झालेली असते, ती झाडाची फांदी जी वाकलेली असते मागे तोडतो त्या दिशेला, ती मागे अडकते त्याच्या पॅन्टमध्ये आणि पॅन्टसुद्धा खाली येते. त्याचं नशीब एवढं चांगलं होतं की तो त्या झाडाच्या फांदीसकट झाडासकट तो खाली पडला नाही. तर काय होतं, ते झाड आहे, त्या झाडाचा शेंडा आहे तो खाली टेकतो आणि त्यानंतर तो व्यक्ती नशीब एवढं त्याचं चांगलं असतं की तो तेच थांबून राहतो, खाली वाकतो आणि कुठेही पडत नाही. पण सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, जेव्हा आपण एखादं झाड तोडतो ते तोडताना विरुद्ध दिशेने तोडायचं आणि ज्या दिशेला आपण उभं असतो त्या दिशेला थोडा उंचवटा असतो, त्या उंचवटा ठेवून आपण झाड तोडलं पाहिजे, जेणेकरून तो आपल्यावर नाही तर त्याचा बॅलन्स पुढच्या बाजूला गेला पाहिजे. तर या व्यक्तीने ते केलं नाही म्हणून त्याला असा अपघात सहन करावा लागला असता. चुकून त्याला कोणती इजा झाली नाही, फक्त त्याची पॅन्टच अडकली. पण जर एखादे झाड तोडताना जर अशा प्रकारे जर अडकलं त्या व्यक्तीला सुद्धा खाली घेऊन गेलं असतं आणि मोठी जीवितहानीसुद्धा होऊ शकली असती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं तात्पर्य एवढंच होतं. तर या व्हिडिओवरती, या झाड तोडणाऱ्या व्यक्तीवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.